संपून जाईना. या ठिकाणी राज्याचे माजी मंत्री आणि श्रीगोंदा नगर विधानसभा मतदारसंघाचे आमदार आणि त्या स्वतः परमार्थिक क्षेत्रामध्ये जिल्हा परिषद सदस्य, शिक्षण संस्कुलचे अध्यक्ष आणि गेले बावीस वर्षे केंद्रे महाराजांच्या दिंडीमध्ये आळंदी तर पंढरपूर वाऱ्या करणाऱ्या आमचा अख्खा तालुका त्यांना माता ह्या नजरेने बघतो अशा प्रतिभा वहिनी उर्फ आका आणि त्यांच्या मातोश्रीला त्या घेऊन आलेल्या आहेत. त्यांचंसुद्धा या ठिकाणी स्वागत करतो. आपण सगळ्यांनी टाळ्या वाजून स्वागत करा. आणि त्या इतक्या भाग्यवान आहेत. अशी आई तुकाराम महाराजांनी अभंग लिहून ठेवला, ऐशी कळवळ्याची जाती करी लाभाविन प्रीती. ही एक तशी आई आमच्या तालुक्यातली. स्वतःला तिकीट मिळालं आमदारकीचं आणि रात्रीचं दादांना सांगितलं मला आता तिकीट टीव्हीला जाहीर झालंय, मला उभा राहायचं नाही. आणि मग माझ्यासारख्या माणसाला सुद्धा बरोबर घेतलं आणि राज्याच्या प्रमुख नेत्यांना फडणवीस साहेबाला भेटून सांगितलं मला तिकीट देऊ नका, माझ्या पतीची मला राहिलेल्या आयुष्यात सेवा करायची, पती हा परमेश्वर आहे आणि सगळ्यात मोठं पद कोणचं असन तर माझ्या पतीचं पद आहे, मला आमदार व्हायचं नाही, मला खासदार व्हायचं नाही. मग म्हणले काय करायचंय? म्हणले कर्तृत्ववान मुलगा आहे त्याला संधी द्या. आता आम्ही म्हाताऱ्या माणसाने आशीर्वाद दे नाही. आता आपल्या काय काय गावात मान हालायला लागली तरी सोसायटीला माझाच पॅनेल आणि माझं तिथं नाव आहे. आता या बारीने गेल्या बारीने ग्रामपंचायतला बी मी सांगन तसंच होईन आणि मी जमून नाही देणार. किती बरे आता ऐकायचं तुमचं. हा काठीवाला तुम्ही मार्ग नाही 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 आयुष्य घातलं आम्ही त्याच्यात, रामकाठीपर्यंतचा पठ्ठ्याने इकलंय पण माघार घेतली का कधी? आपण गावागावात एवढे संघर्ष करतोय पण आमदारकीची सुद्धा संधी नको म्हणणारी एक माऊली तुमचीच कन्या ह्या मातीत जन्मलेली अक्का आणि त्यांच्याच बरोबर मी इथं आलोय. बघा माहेरचं कुत्रं जरी आलं तर लय मोठा आनंद वाटतो बरं का. आता माझं कीर्तन माहेरात आहे, डायरेक्ट सकाळच्या पारी कॉन्टॅक्ट झालं आणि मलाच उलट त्या घेऊन इथं आल्यात. म्हणजे ही सुद्धा आणि सांप्रदायिक क्षेत्रामध्ये त्यांच्याच बरोबर वारी करता करता मी सुद्धा महाराज झालेलो आहे. केंद्रीय महाराजांच्या वारीत गेलो, वहिनींच्या बरोबर वाऱ्या झाल्या. दादांनी वहिनींनी सांगितलं राजकारण जरी असेल पण शेवटला हेच माणसाला तारू शकतो परमार्थ क्षेत्र. आणि म्हणून गजामामानी आणि आपले महाराज कोणचे ते बडेकर महाराज यांनी सांगितलं तुम्ही सुंदर कीर्तन करू शकता. म्हणलं तुमच्या काय परिणाम झाला का? म्हणलं मी वारीत आता चालून कीर्तन करू शकतो. म्हणले अजिबात नाही, तुम्ही काळजी करायची नाही. हे केंद्रे बाबाच्या वारीत येणारे सगळेच मोठे माणसं असते, ते आशीर्वाद असल्याशिवाय कृपा असल्याशिवाय इथं येत नाही त्या वारीला. आणि डोक्यात घातलं ना, बघता बघता मी प्रवचन आणि कीर्तन आता सुरू, आता गुजरात आणि बेंगलोर आणि कुणीकडे बी दोन तीन राज्यात महाराज. मी आळंदीला गेलो नाही, कुठं गेलो नाही, फक्त संताची कृपा झाली, चांगल्या माणसं माणसाच्या मार्गदर्शन मिळालं. कधी कधी माणसं संगतीने बिघडत येतात आणि कधी कधी माणसं संगतीने चांगलं सुद्धा होतं. माझी संगत चांगल्याची होती, त्याचा झालेला हा परिणाम आणि त्याच्यामुळं आज करतोय काल्याचं कीर्तन.
विठ्ठला.